अरे मालकीन बाईचे काही निघत आता, हे कालच झटकेल होत, आजही झटकाय लावलं. जाऊ दे, आपल्याला काय सांगितल्या कामाचा आणि दिल्या भाकरीचा. निसर्ग राजा ऐक सांगतो, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे. निसर्ग राजा ऐक सांगतो, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे.
कोण लपलंय मनात?
हा का मालकीन बाई?
कोण लपलंय मनात?
काही नाही या चाललं आता काहीतरी करमणूक कामात.
हा हा, बरं बरं. नाही काम तसं तू एकदम चांगला करतो बरं का वाळ्या.
काय म्हण? हो.
अं, पण आता एक काम कर, अं, मला आहे ना अं, भूक लागली खूप, अं, स्वयंपाक नाही झाला अजून, मला सफरचंद घेऊन ये.
काय करू? हा. बरोबर. हो मालकीन बाई, लगेच जातो.
हां चालेल, पैसे आहे ना तुझ्याकडं?
हा. हा पैसे आहे.
बरं जा बरं लवकर, बरं लवकर तेवढं सफरचंद घेऊन ये मला.
हा काय? लगेच आणतो.
हे झालं का पुसायचं तुझं?
हा झालं झालं,
आणि हे फुलदाणी ते झटकलं का नाही तू?
सगळं जा टाकलं.
हा
पाना पाना.
हा, बरं ठीक आहे जा.
जाऊ का?
हम्म. लवकर या.
हा आलो आलो.
हम्म. वाळ्या गेलाय आता सफरचंद आणायला, खूप भूक लागली आहे. आल्यावर पहिलं सफरचंद खाऊन घेते, तेव्हा थोडी आराम करते. वाळ्या आला वाटतं. आणले का वाळ्या?
हा आलो मालकीन बाई.
बर बर ठीक आहे, माझ्या बेडमध्ये नेऊन ठेव.
बर बर.
बापरे खूप थकवा आला. कामाला माणूस सांगेले, हा वाळ्या ठेवेले नोकर, तरी बी इतका थकवा येतो का बास रे बास.
मालकीन बाई, तुम्हाला सफरचंद आणले होते, तुम्हाला भूक लागली होती ना, खाले का?
बोल ना वाळ्या. हा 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 खाल्ले खाल्ले.
खाले ना?
आता आहे ना मला एक ग्लास पाणी आण.
बर बर.
पोट भरले आता, आता मस्त झोप येऊ राहिली असं वाटतं, झोपून घ्यावा.
घ्या मालकीन बाई.
अजून पाहिजे नाही ना?
वाळ्या, ग्लास तिथं ठेव.
हा हा
बैस इथं. किती काम करतो वाळ्या तू, किती काम करतो वाळ्या, किती काम करतो तू, किती काम करतो.
काय म्हणते? अहो मालकीन बाई, काम करायचं म्हणल्यावर थोडी मजबुरी आहे.
हम्म.
काम करायला लागत, गरीब परिस्थिती माई.
हो ना, म्हणून तर तुला ठेवलं ना कामावर.
मी राहिलो ना.
पण तुला कधी पैशाची कमी केली का आम्ही?
नाही, कधीच नाही.
नाही ना. वाळ्या, आज आहे ना पाय खूप दुखू राहिले माझे.
हं? मग दाबून देऊ का मालकीन बाई तुमचे पाय?
दाबून देतो. दे ना मग.
देतो ना. काय होतं मालकीन बाई, दुखले येते?
अ, नाही काय नाही, थोडं झोप लागल्यासारखं वाटतंय.
हा.
वाळ्या, किती छान पाय दाबतो रे तू.
हं? मालकीन बाई, काय होतं असं?
हा?
काय होतं?
अ, काय नाही. अ, बस.
मग तुम्ही तुम्ही अशा अशा करू राहिल्या ना.
अ, काय नाही, ते पाय दाबतो ना तू, अ, किती असे कचा कचा दाबतो, असं छान वाटलं मला.
हा हा, मग आम्ही गावठीच माणसं ना.
आई ग वाळ्या, पायांना खूप कळ कळ लागली, बोटांना लागली.
हं? अ, थांबा ना मालकीन बाई, मी तुमचे बोट वडितो.
हा हा का?
हा, बोट वडले का शिरा मोकळ्या होती.
बर बर. आई ग, हा
या शिरा मोकळ्या झाल्या.
वाळ्या, अरे थोडा हळू ना बाबा, बोट तोडून घेतो काय?
हा नाही नाही, या बघ वाजा त्या.
आ आले कडाकड वा कडाकड वाजले रे बाबा.
हा
वाळ्या,
झालं आता तुमचे पाय मोकळे झाले.
वाळ्या बस ना.
हा काय म्हणत्या मालकीन बाई?
वाळ्या, तू किती करतो माझ्यासाठी, पाय दाबतो, बोट वडतो, किती काम करतो तू.
हा मग आता मी कामालाच येईल मालकीन बाई तुमच्याकडं. गरिबीला लाज नसती. हं? काय म्हणते ना, गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही.
बरोबर आहे.
असं आहे मालकीन बाई.
परिस्थितीमुळं तुला काम करावं लागतं.
हो हो हो.
बरोबर.
वाळ्या,
हां
एक सांगू का तुला?
बोला ना मालकीनबाई.
अं, मालक आहे ना मालक,
हां
माझ्याकडं असं लक्षच देती नाही. कधी पाय दाबणार नाही, कधी हात दाबणार नाही. अं, कामावर गेले जात्या, तिथून आलं का झोपून घेत्या.
हम्म.
सकाळी उठलं का परत काम. कधी कधी बाहेर महिना महिना ज जॉबसाठी जावं लागतं. आणि खूप म्हणजे खूप माझी वाईट परिस्थिती आहे. मला खूप टेन्शन येतं कधी कधी त्या गोष्टीचं.
काय झालं माहितीये का मालकीनबाई, त्यांना आहे ना ती कामाची जास्त अशी दवदव होती आणि दवदव झाली का त्यांच्यात अशी एलर्जी नाही राहिली.
हं. हम्म.
नुसतं पहाटे उठलं का ड्युटी, ड्युटीवरून कुठं जायचं ठरलं का बाहेरच ना ते, आणि खाण्यात बदल त्यांना ते हातापायांना शरीराला अं, तरतरी नाही राहिली,
हम्म.
एलर्जी.
बरं मी काय म्हणते वाळ्या, अं, जाय तू आता, आवरून घेते सगळं.
हां हा घेतो ना, चालेल, जाऊ का मालकीनबाई?
हां हां. काय करू मी, कसं सांगू या वाळ्याला माझं दुःख? पाच सहा वर्ष झाले मूलबाळ होत नाहीये. मालकाकडून मला पोरगच होत नाही. डॉक्टर केले, सगळं केलं, पण आता नाविलाज झालंय. मला मुलगा पाहिजे, मला बाळ पाहिजे, मला आई व्हायचंय. माझी माझं तेवढी इच्छा देवाने पूर्ण केली पाहिजे. पण काय करू मी, मला खूप संताप येतो त्या गोष्टीचा.
माऊली गुरु माऊली आमचे ज्ञानेश्वर माऊली, हो हो ज्ञानेश्वर माऊली. नदी इंद्रायणीच्या तीरी, नदी इंद्रायणीच्या तीरी, पा विठ्ठल सावळा. माऊली गुरु माऊली आमचे ज्ञानेश्वर माऊली, ओ ज्ञानेश्वर माऊली आमची.
वाळ्या, झालं पुसून कपाट?
का हो मालकीनबाई? हो झालं झालं.
तू जेवला का?
हा मी नाही जेवलो अजून,
जेवण करून घ्यायचं ना, वेळ झाला ना.
जाऊ दे, सकाळी नाश्ता करेल होता ना. बरं मालकीनबाई, मला आहे ना फोन आलाय, उचलू?
हा उचल ना मग.
फोन आहे ना माझ्या गावावरून आला, माझ्या घरून.
बरं बोल ना मग.
हॅलो, हा काय झालं? हां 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 मग बरी आहे का? दवाखान्यात नेली का? बरं बरं. लई लई आजारी झाली का? हो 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 येतो मी, बघतो मालकिनीला विचारून आणि मग येतो. हं? हो ठीक. अरे बापरे, हा बरं बरं, करतो काहीतरी बंदोबस्त. हा हो हो ठीक आहे ठीक.
काय झालं?
मालकीनबाई, अहो माझी आई लई सिरियस झाली.
हा हा का? आई आजारी झाली?
हो.
अरे बापरे,
आई ना डायरेक्ट म्हणजे असं हातपाय बा फक्त दुगदुगी चालू आहे.
अरे बापरे.
खूप आजारी झाली आई. माझ्या भावाचा फोन होता का भाऊ म्हणे का तुमच्या मालकीन बायकून पन्नास एक हजार रुपये आण बुवा, हं आईला नीट करायसाठी देते का तेवढा मालकीन बाई?
हा हं. बरं बरं. अं, वाय इकडे दोन मिनिटं बस इथं.
हं? तुमचे पैसे लगेच मी कामावर फेडून टाक.
वाळ्या,
बोला ना.
मी काय सांगते ते ऐक.
हा तुम्ही सांगा ना, मी ऐकतोच आहे.
मी तुला पन्नास हजार देते तुझ्या आईला नीट करायसाठी.
हा हो, लय आनंद, मला तर लय आनंद झाला.
त्याच्या बदल्यात तू मला काय देशील?
अहो तुम्ही सांगशाल ते काम करील.
अ, काम नकोय मला, मला तुझ्याकडून काहीतरी पाहिजे.
मग बर का मालकीनबाई, माझ्याकडे जे देण्यासारखं आहे तुम्हाला तर ते देणारच, आणि नसल देण्यासारखं तर मी नाही देणार.
हा हं. हा का?
हो मी गरीब माणूस.
वाळ्या,
हं?
अ, तू काय म्हणला, देण्यासारखं असलं तर देईल, देण्यासारखं नसलं तर नाही देणार.
हो हो नाही देणार.
हे बघ, मी तुझं दुःख समजू शकते.
हां
तुझी आई आजारी आहे, तुला पैसा देणं मला गरजेचं आहे, बरोबर आहे.
हां
पण माझं पण खूप मोठं दुःख आहे वाळ्या, मी तुला कसं सांगू आता.
या बा, तुम्ही सांगितल्याशिवाय मला कसं कळायचं मालकीनबाई?
ऐक ना वाळ्या,
हां सांगा सांगा.
अं, तुला तर माहितीच आहे, तू आता सात आठ दहा वर्षापासून आमच्याकडे कामाला आहे.
दहा वर्ष झाली
हा, अं, मालक उठले का जात्या कामाला घरी.
त्यांच्या ड्युटी.
हा, मला मूलबाळ होत नाही, एवढे दवाखाने केले, भक्त केले, सगळं केलं.
हम्म
मला आई व्हायचंय, मला एका बाळाची आई व्हायचंय. मुलगा असो मुलगी असो काही असो. मी माझ्या मैत्रिणी बघते, सगळे बघते, माझा जीव इतका झुरतो इतका झुरतो. मला असंच झालंय, मी वेडी झाले. आई व्हायच्या आशेने मी वेडी झाले का मी कधी एका बाळाची आई होईल. आणि ते बाळ मला माझा नवरा म्हणजे तुझे मालक नाही देऊ शकत मला, कारण द्यायचं असतं तर त्यांनी एवढ्या दिवसातच दिलं असतं.
हा.
सात आठ दहा वर्ष झाले लग्नाला, अजून पोरगं नाही झालं. त्याच्यामुळं मी खूप दुःखी या विचाराने. आणि ते ते मालकाच्याने आता शक्य नाही, कारण म्हणजे या यापूर्वी झालं नाही तर आत्ता काय होणार आहे नाही का.
हम्म हम्म.
तर बघ वाळ्या, मला तुझ्याकडून एकच अपेक्षा आहे, तू माझ्याशी बोल. या बघ मी तुला काय सांगते इकडे
नाही तुम हा या बा मालकीनबाई, अशा गोष्टी माकून होऊ शकत नाही.
वाळ्या, ऐक
मला वाटलं दुसरं काही काम मी करू शकतो, पण या गोष्टींना मी मालकीनबाई हो तरी करू शकत नाही, म्हणजे तुमच्या संग करू शकत नाही या गोष्टी. आणि ते मा बुद्धीला नाही पटत, नाही पटत. मला पैसे का लागतात? माझ्या आईचा जीव वाचवायचा आहे म्हणून.
वाळ्या, तुला तुझ्या आईचा जीव वाचवायचा आहे ना, मग तुला आई महत्वाची का काय महत्वाचं आहे सांग लवकर.
हम्म. नाही आई,
तू मला माहिती आहे, तू म्हणतो मला या गोष्टी पटती नाही, तुम्ही माझ्या मालकी नाही, मी कशी कसं मी तुम्हाला नवऱ्याचं सुख देऊ. मला तुझ्याकडून ते सुख पाहिजे वाळ्या, मला एक मूल बाळ झालं पाहिजे वाळ्या, त्याच्यासाठी मला तुझी मदत पाहिजे. सांग देशील का नाही तू? सांग ना वाळ्या.
अहो हे शक्यच नाही हो मालकीनबाई, तुम्ही लई कोड्यात टाकलं मला, कोड्यात.
जा उठ तू, उठ, नाही भेटणार तुला पैसे. उठ वाळ्या, उठ इडून, उठ. काय करू मी, काय करू मी? मला बाळ पाहिजे, काय करू मी? मला आई व्हायचंय. देवा माझं तेवढं स्वप्न पूर्ण कर. कुठून मी शरीर सुख घेऊ, कोणाकडून घेऊ, कोणाला सांगू माझं दुःख? नवरा तर काही लक्षात घेतच नाही, त्याला किती बी बोलले तो म्हणतो डॉक्टर केले होत नाही, तुझ्यातच दोष आहे, तूच अशी आहे, तूच पांढरी पाले, तूच पांढऱ्या पायाची, पांढऱ्या नशिबाची, सगळे माझ्यावरच टेपर देत्या. नाही, मी याच्यातून मार्ग काढील. मला आई व्हायचंय, मला आई व्हायचंय, मला एक बाळ पाहिजे. <laughs>
काय करू आल्या? हं? पैसाचं नेणं महत्वाचं आहे. भावाचा तर फोन आला, आई लय शिरेश आहे म्हणा, आई लय शिरेश आहे, तू मालकीन बायकून पन्नास हजार रुपये आण. मी तर मालकीन बाईला म्हणलो आणि मालकीन बाईना तर दुसरीच आट घातली. मालकीन बाईना तर डायरेक्ट शरीर सुखाची आट घातली. हं? बाबरे वाळ्या काय करू, बाबरे वाळ्या काय करू? इकडं तर आईचा जीव वाचणं लय महत्वाचं आहे. पैसा नेला तरच आई वाचल वाळ्या. जाऊ दे, सगळं सोडून दे, जी मालकीन म्हणती ना तसंच करू. जाऊ दे वाळ्या, फिर माग चाल. ठेवा. मालकीन बाई तर रडा त्या. मालकीन बाई, अ मालकीन बाई
निघ वाळ्या तू, निघ इथून, निघ तू, येऊ नको इथं तू,
ऐका. मालकीन बाई दोन मिनिटं ऐका,
नको येऊ इथं तू वाळ्या, नको येऊ तू माझ्याजवळ.
ऐका माझं.
तू माझं दुःख समजू नाही शकत वाळ्या.
मालकीन बाई मी काय बोलतो तेवढं तर ऐका एक शब्द.
माझं दुःख कोण समजून घेईल, कोण समजून घेईल?
मालकीन बाई तुम्ही दोन मिनिटं रडायचं शांत राहा, मी तुम्हाला काय सांगतोय तेवढं ऐका. हे बा मालकीन बाई, तुम्ही जे काम सांगितलं सांगितलं ना मला ते मी तर तयारी करायला. हो हो करणार
वाळ्या तू ते काम करणार, तू मला शरीर सुख देणार,
करणार, देणार.
मला आता बाळ होणार.
हो.
वाळ्या तू किती चांगला आहे, वाळ्या तू किती चांगला आहे रे, तू माझं दुःख समजून घेतलं. वाळ्या वाळ्या तुझे उपकार कसे विसरू मी?
मालकीन बाई मी तुमची इच्छा आता पूर्ण करील.
हा
हं?
वाळ्या.
मालकीन बाई थांबा, मी ब्लँकेट घेतो.
हम्म.
वाळ्या, शब्द नाही राहिला मला तुझ्यासाठी.
हा
पण ऐक वाळ्या, उठ उठ वाळ्या, ऐक ना.
हं? बोला ना मालकीनबाई.
यातला एक सुद्धा शब्द माझ्या नवऱ्याला कळता कामा नये, म्हणजे तुझ्या मालकाला काहीच कळालं नाही पाहिजे.
हो तुम्हाला मी
मला बाळ झालं मी सांगल ते त्यांच्यापासून झाले.
हा
त्यांना कधीच दुःखी नको करू. त्यांना मला सुखात पाहायचंय आणि मला सुद्धा आनंदी राहायचंय.
नाही नाही.
आणि त्या सगळ्याला सगळ्याला मेन म्हणजे तू ये सगळ्यात.
हो हो मी नाही का म्हणणार कधीच.
कधीच सांगणार नाही, वचन दे मला.
हो दिलं मालकीनबाई, हे माझं वाळ्याचं वचन आहे. हं.
वाळ्या.
झोपा तुम्ही आता मालकीनबाई.
हा
मालकालाच नाही, मी कोणालाच म्हणणार नाही या गोष्टी, बर का?
हा
हो झोपा.
वाळ्या,
हं?
किती चांगलं आहे वाळ्या तू. वाळ्या, तुझे उपकार कसे फेडू मी?
नाही नाही आज थोडी. हो मालकीनबाई, तुमचं दुःख मी समजू शकतो.
वाळ्या वाळ्या.
मालकीनबाई आता आहे ना मला तेवढे पैसे द्या ना.
हो थांब, तू पहिले गावाला जाय, आईला नीट कर.
हा हो
हां, पन्नास हजाराची गरज आहे तुला, ये पन्नास हजार.
हा
हं, अजून घे, अजून दहा हजार घे, हे साठ हजार घे. आईला ठणठणीत बरं करायचं.
हा
हां, आणि परत कामावर यायचं.
मालकीनबाई.
नाही मालकीन नाही मी, तुला माहिती आहे ना, काहीच बोलायचं नाही.
हा बर जाऊ.
हां जा बाय. हो
वा आता माझ्या आईचं बिल भरणार, आई घरी नेणार. हा जाऊ का मालकीनबाई?
चालेल, जाय मग. आता मला बाळ होणार, मी आई होणार, माझ्या मांडीवर बाळ खेळणार. मला किती आनंद हो राहिला. वाळ्या वाळ्या, अरे मला पण त्या गोष्टी चांगल्या वाटत नाही, पण काय करू, मला आई व्हायची ओढ लागली. जेव्हा मी आई होईल ना तेव्हाच मी परिपूर्ण होईल, नाहीतर लोक तिला निपुत्रिक, वांजुटी नाही नाही तसे बोलतात. मला पण तसंच बोलत होते. आता मी आई होणार आहे, मला जे बोलणारे लोक आहे त्यांना मी सांगणार आहे का बघा, मी पण आई झाले. आता माझ्या आयुष्यातला आनंदाचा दिवस येणार आहे वाळ्या, नाहीतर मला हे करायला चांगलं नाही वाटत रे. सॉरी, माफ कर मला वाळ्या, माफ कर.